नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका किल्ल्याची सफर करणार आहोत ज्याला जिंकणं शत्रूसाठी एक स्वप्नच होतं. जो किल्ला त्याच्या अभेद्य रचनेसाठी जगभरात प्रसिद्ध आहे तो म्हणजे देवगिरी किंवा ज्याला आपण दौलताबाद म्हणून ओळखतो. छत्रपती शिवाजी महाराजांनीही ज्याच्या रचनेचं कौतुक केलं होतं असा हा किल्ला नक्की आहे तरी कसा? चला तर मग जाणून घेऊया देवगिरीचा इतिहास आणि त्याची रहस्ये. छत्रपती संभाजीनगरपासून जवळच हा किल्ला दिमाखात उभा आहे. या किल्ल्याची निर्मिती यादव राजा भिल्लम पाचवा याने केली होती. यादवांच्या काळात हा किल्ला दक्षिण भारताचं वैभव होतं. मात्र पुढे अल्लाउद्दीन खिलजीने यावर आक्रमण केलं आणि कालांतराने मोहम्मद तुघलकाने आपली राजधानी दिल्लीहून इथे हलवली आणि याचं नाव ठेवलं दौलताबाद. देवगिरी प्रसिद्ध आहे त्याच्या अभेद्य सुरक्षा व्यवस्थेसाठी. या किल्ल्याला महाकोट आणि कालाकोट अशा भक्कम भिंती आहेत. किल्ल्याच्या मुख्य भागाभोवती खोल आणि पाणी असलेला खंदक आहे, ज्यात पूर्वी मगरी सोडल्या जायच्या. या किल्ल्याचा सर्वात थरारक भाग म्हणजे अंधारी. शत्रूला गोंधळात टाकण्यासाठी बनवलेला हा एक नागमोडी रस्ता आहे, जिथे पूर्ण अंधार असतो आणि शत्रूवर वरून गरम तेल टाकण्याची सोय होती. किल्ल्यावर पाहण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. यात विजयाचे प्रतीक असलेला उंच चांद मिनार आहे. गडावरील सर्वात मोठी तोफ म्हणजे मेंढा तोफ, जिचा आकार मेंढ्याच्या तोंडासारखा आहे. तसेच इथे भारत माता मंदिर आणि चिनी महाल सुद्धा पाहायला मिळतो. गडाच्या सर्वात वरच्या भागात बारदारी नावाचा राजवाडा आहे, जिथून पूर्ण परिसराचं विलोभनीय दृश्य दिसतं. देवगिरी किल्ला म्हणजे स्थापत्यशास्त्राचा एक अद्भुत नमुना आहे. जर तुम्हाला इतिहासाची आवड असेल तर या किल्ल्याला एकदा नक्की भेट द्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच ऐतिहासिक माहितीसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.